वरण तर बनलं, आता बनवायचे होते खीर, पुऱ्या आणि चण्याची भाजी. तर आज होतं माझ्याकडं कन्या जेवण, तर त्यासाठी मी इथं स्वयंपाक बनवत होते. तर वन वरण बनवून रेडी झालं होतं. आता इथं खीर पण रेडी झाली. आता इथं पुऱ्या पण बनवत होते. तर इथे मी पुऱ्या बनवत होते तोपर्यंत इथं माझ्या इथं मुली आल्या होत्या. तर स्वयंपाक अर्धा बाकी होता, तर म्हटलं आता त्या मुलीला पण जास्त भूक लागली होती, तर म्हटलं ठीक आहे चला नंतरचा स्वयंपाक मी नंतर करते, जेवढं झालं तेवढंच मी अगोदर त्यांना जेवायला देते. तर इथं मी मुलीला गिफ्ट आणलं होतं वाटायसाठी, बेल्ट आणि त्यांना बिस्किट पुडे असं गिफ्ट द्यायला आणलं होतं. तर म्हटलं जाऊ द्या, गेल्या वेळेस दिलं होतं भरपूर, पण ह्यावेळेस जेवढं होतं तेवढं दिलं. आणि इथं म्हटलं आता पूजेची तयारी करून घेते त्यांच्या. तर इथं मी ताटामध्ये सगळं घेऊन घेतलं पूजेचं साहित्य आणि लगेच म्हटलं चला आता पूजे पोरीची मी इथं पूजा करून घेते, म्हणजे कन्याची सेवा थोडीफार करून घेते. तर इथं माझ्या बघा ह्या कन्या दोन तर माझ्या घरच्याच होत्या आणि आमची तिसरी होती ती क्लासला गेलेली होती. तर इथं बाकीचे आलेले होत्या, तर चला म्हटलं मी तुमची पूजा करून घेते. तर ही पहिली देवी आहे म्हणजे कन्या, तर तिचे मी अगोदर पाय धुवून घेतले आणि रुमालाने स्वच्छ पुसून घेतले. नंतर मग तिला टिक्का लावला, स्वस्तिक काढून घेतले तिच्या पायावर आणि मग तिला मी नमस्कार केला मी तिचा. तर तिला म्हटलं मला चांगला आशीर्वाद द्या म्हटलं, कारण कन्याच्या रूपात देवी असती. तर त्या म्हटलं ठीक आहे मावशी, तुम्हाला आम्ही आशीर्वाद देतो म्हणून. मग अशा प्रकारे मी त्यांची पूजा केली. आणि इकडं मला दोन मुली माझ्या मदतीला आल्या होत्या. तर दोघीचं नाव पिऊ पिऊच होतं, तर ते मी त्यांना छोटी पिऊ आणि मोठी पिऊ असं बोलत होते. त्या दोघींनी माझी खरंच खूप मदत केली, त्यांचं मी त्यांना सगळ्यांना दोघींना पण thank you म्हणते. आणि तर इथं मी ते ह्या देवीची तर पूजा करून घेतली, नमस्कार केला. आता दुसरी एक्साईट होती, तर म्हणली चला आता हिची नंबर झाला की तेच होता. तर सगळ्या पोरीचं उत्सुकता होती, काय मावशी देणार काय नाही. तर जे जेवढं आणलं तेवढं दिलं म्हणलं बाई. मग देवीची चुनरी आणली होती, तर त्याच्याशिवाय कन्यापूजनला काय अर्थ नसतं. तर मग देवीची चुनरी ठेवली डोक्यावर आणि मी परत नमस्कार करून घेतला. तर अशा प्रकारे मी सगळ्यांचं कन्यापूजन करून घेते लवकर लवकर, कारण ह्यांना पण खूप भूक लागली असेल त्यामुळं. तर इथं मी ह्या देवीचं पण दुसऱ्या देवीचं पण पूजा करून घेतली. तर बघा ही देवी किती खुश होती, तिला आवडलं. नंतर ही तिसरी देवी. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला सगळ्या देवांचं नाही दाखवत. तर आता मी माझ्या छोट्या आमची एकदम कन्या जी आहे छोटी तिचं दाखवते. हीच लहान कन्या आहे, कारण हिच्याच रूपात जास्त देवी असते, कारण जेवढे छोटे मुलं असेल ना त्यांच्या रूपामध्ये देवी येते असं मानलं जातं. तर ही बघा माझी छोटी कन्या, ही माझी खुशी आहे. तर तिचं मी छान पूजा करत होते, एकदम शांत बसली होती, तिला खूप आनंद होत होता आणि खरंच ती खूप क्यूट पण दिसत होती. आणि सगळे म्हणत होती खरंच खूप छान आणि खूप शांत बसत होती, तिला खूप म्हणजे असं भारी वाटत होतं. गिफ्ट काय भेटेल म्हणून तिला पण उत्सुकता होती. ती अगोदरच बेल्ट मागत होती, तिला म्हणलं थांब बाळा, आपल्या घरी ना दुसऱ्या दिदी येणार आहेत, त्यांच्यासोबत मी तुझी छान पूजा करून घेते आणि मग नंतर तुला मी जेवायला देते.
तर ती थोड्या वेळ दम काढला, नंतर मग ती म्हणू लागली अगोदर मला दे. म्हणलं थांब, सगळ्या दिदींचं करू दे. तर मग माझ्या खुशीचं पण छान अशी मी पूजा करून घेतली आणि तिने मला छान असा आशीर्वाद दिला. नंतर हे आहे आमच्या कॉलनीतली कृपा. तर आमच्या कॉलनीतच खूप साऱ्या कन्या आहेत. तर ह्यांची आता कन्यापूजन असल्यावर खरंच खूप मज्जा असते. हे जास्त जेवायला नाही जात, फक्त गिफ्ट काय भेटेल ना त्या कारणाने जातात. खाणं तर काही लेकराचं नसतं, पण गिफ्टच्या आशेनेच ते जास्त जातात. तर आमच्या कॉलनीत पण आज भरपूर जणांची इथं कन्या जेवण होतं, त्यामुळे आमच्या देविकाचं आणि खुशीचं तर खरंच लॉटरीच लागली होती. तर दोघीला पण खूप छान गिफ्ट भेटलं होतं आणि दोघी पण मला दाखवत होत्या, मग मी बघा आज आम्हाला हे भेटलं ते भेटलं. मी म्हणलं मला पण द्या, तर मला म्हणत होते नाही, म्हणलं हे आमचे. तर दोघींनी छो दोघीचं गिफ्ट ना वेगवेगळं घेतलं होतं आणि दोघी पण एकमेकीला दाखवत नव्हत्या. तर ठीक आहे म्हणलं बाई, आता आमच्या देविकाच्या इथं मी पूजा करून घेतली. आणि देविकाला वाटत होतं तिची डोक्यावरची चुनरी पडते काय की, म्हणून तिचा चेहरा ना म्हणजे तिने डोकं असं असं शांत ठेवलं होतं, तिला काही हालचाल करता येत नव्हती. तर तिला म्हटलं काय नाही बाळा, होत नॉर्मल होईल. तर आता ही पिऊ आहे एक नंबरची, हिने पण माझी खरंच खूप मद म्हणजे मदत केली. तर तिला म्हटलं चला आता तुझा नंबर आहे, तुझी पूजा करून घेते. तर मग आमची दुसरी पिऊ होती, तर ती मला सांगत होती मावशी तिला ना असं करा तसं करा आणि चुनरी लावल्याच्या नंतर तिला हेअर बेल्ट लावा. म्हटलं ठीक आहे. ती सांगत होती मावशी नका मला व्हिडिओमध्ये नका घेऊ. म्हटलं काय नाही होत गं. तर मग तिला तिची पण पूजा करून घेतली आणि तिला गिफ्ट दिलं, नंतर तिचं दर्शन केलं. आणि ही आहे दुसरी पिऊ, ही छोटी पिऊ ना अगोदरची मोठी पिऊ होती. तर ह्या छोटी पिऊचं पण मी आता पूजा करून घेतली आणि तिने बदला लगेच घेतला. मला म्हणत होती मोठी पिऊ तुम्ही हिचं पण तसंच केलं जसं मला केलं आणि तसंच. म्हणलं बरं बाई. तर मग तिला पण मी डोक्यावर तिची चुनरी ठेवली आणि तिला पण बेल्ट लावून दिला. तर कशी दिसते बघा आमची छोटीशी पिऊ, खूप लाजत होती. म्हणलं ठीक आहे, मग तिला बिस्किट दिला आणि अशा प्रकारे मी इथं सगळ्या कन्यांची पूजा करून घेतली. आता नऊ कन्या झाल्या होत्या. आता आपल्याला एक भैरव जीव घालायचा होता. तर इथं भैरवला मी दोन आले होते, ऑलरेडी तीन आले होते. तर आमच्या छोट्या भैरवलाच मी त्याचे पाय धुवून घेतले, म्हणजे आमच्या घरातलाच होता समर्थ, तर त्याचंच मी इथं पाय धुवून घेतले आणि त्याला टिक्का लावला. आणि ते काही जेवणार नव्हता मला माहिती, ते नुसतं फक्त येणार वरती काय चालू बघायसाठी. मग त्याला म्हणलं, त्याला बिस्किट दिसला तर मग मला बोलला काकू मी घेतो. म्हणलं थांब तुला बिस्किट तुला तर देणारच आहे, फक्त तुझी पूजा करून घेऊ दे. मग तर काय लगेच पळाला ना तो. मग त्याला म्हटलं थांब तू बिस्किट घे. मग त्याला बिस्किट दिलं आणि मग ह्या दोघाला म्हटलं थांबा रे पोराव, मी तुम्हालाच जीव घालते, कारण हा तो काही जेवणार नव्हता, हा फक्त मधा मधात करणार होता. मग त्याला बिस्किट दिलं आणि ते लगेच गेला खाली. तर ठीक आहे, मग इथं मी जेवायला ताट करते. तर जेवायसाठी तुम्हाला तर मी सांगितलंच, वरण भात चणे आणि पुरी खीर असं बनवलं होतं. जास्त तर इथं चणे पुरी आणि खीरच बनवतात, पण मला एक जण म्हणलं होतं तर काकू ना तुम्ही वरण भात पण बनवा. तर ठीक आहे म्हणलं बाई, आता सांगितलं तर बनवते म्हणलं. म्हणजे मी गेल्या वर्षी फक्त खीर पुरी आणि चण्याची भाजीच बनवली होती. तर ह्यावेळेस मला एक कन्या बोलली, तर म्हणलं चला देवीनेच काहीतरी असं तिच्या तोंडातून मागितलं तर बनवूया आपण.
तर इथं मी ताटं बनवले आणि सगळ्याला इथं आणून देत होते. तर ह्या दोन पिऊनी माझी खरंच खूप मदत केली बरं का. तर ठीक आहे, आता मी ह्या मी तर छोटंसं जागा कमी असल्यामुळं त्यांना म्हटलं या दोन पिऊला तुम्ही ना नंतर जेवा, कारण हे छोट्यांना इथं जेवू द्या आणि नंतर मग मी तुम्हाला जेवायला देईन. तर इथं मग मी सगळ्यांना जेवायला दिलं आणि सगळ्यांचं चालू होतं, मावशी हे राहिलं. म्हणलं बाई मला ना काही सुधरत नव्हतं, कारण काही म्हणजे असं कसं एकटं माणूस असल्यानं काही समजत नाही आणि हे जास्त लेकरांचं राहतं ना त्यामुळं. तर मग त्यांना म्हणलं ठीक आहे, जे राहिलं ते सांगा म्हटलं. तर मला सांगत होत्या मला <laughs> दोघीला खीरच दिली नाही म्हणून. तर ठीक आहे, मग त्यांना नंतर मग खीर आणून दिली. त्यांना म्हणलं आता तुमचे मला एकदा, मी तर अगोदर पाय धुताना तुमचं दर्शन घेतलं होतं, मला फक्त आता मला एकदा हात जोडून घेऊ द्या. तर इथं मी हात जोडून घेतला. तर त्यांना म्हणलं आता तुम्ही जेवण करा आणि मी बाकीचं स्वयंपाक लागेल तसं मी तुम्हाला देईल, फक्त पुरेच राहिलं होतं, म्हटलं गरम गरम तुम्हाला देईल. एकटी होती करायला, त्यासाठी जरा धावपळ झाली, पण झालं सगळं चांगलं पार पडलं. नंतर मग कन्या जेवण झाल्यानंतर मग संध्याकाळी आज आम्ही घातले होते सगळ्यांनी घागरे. तर बघा मी हा माझ्या काकांनी घागरा घेतला होता. तर छान अशी मी तयारी केली आणि आम्ही सगळे चालले होते दांडिया खेळायला. तर ह्या आहे आमच्या सगळ्या कॉलनीतल्या महिला. आज सगळ्यांनी घागरा घातला होता, कोणी घागरा साडी घातली होती, म्हणजे साडीचं घागरा तयार केला होता. तर ह्या आमच्या नणंदबाई होत्या आमच्या कॉलनीतल्या ताई. छान असा आम्ही गरबा खेळला आणि नंतर मग सगळ्यांनी आरती आरती केली. तर गरबा मी तुम्हाला खूप सारे व्हिडिओमध्ये दाखवला होता, तर आज तुम्हाला ते शूट नाही दाखवला. तर ठीक आहे, असा होता आजचा दिवस. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.